दसरा स्पेशल झटपट होणारी सीताफळ बासुंदी अगदी 20 मिनिटात होते. थोड्या क्वांटिटीत बनवली आहे. 2 सीताफळांची बासुंदी आहे. 2 मोठी सीताफळ होती, ती त्यातला गर काढून घेतला आहे. अर्धा लिटर दूध वापरलं आहे आणि त्याच्यामध्ये 1/4 कप मिल्क पावडर. दूध थंड असताना मिल्क पावडर मिक्स करून घ्यायची. गॅस चालू करायचा नाही आहे. मिल्क पावडर त्याच्यात चांगली एकजीव झाली की मग गॅस चालू करून दूध एक 10 मिनटं थोडं ढवळत राहायचं आहे. 10-5 मिनटं ढवळलं तरी चालेल, मीडियम टू हाय गॅसवरती. मिल्क पावडरने थोडं त्याला थिकनेस येतो. त्याच्यानंतर मी साखर घालणार आहे. साखरने अजून पटकन थिकनेस येतो दुधाला. दुधाला जरा तूप सुटलं आहे, तुपकट दूध होतं आणि घट्ट दूध घ्या ज्याच्यामध्ये क्रीम असेल असं. साखर घातले मी अंदाजे आमच्या चवीनुसार. आम्हाला गोड कमी लागतं, सीताफळ मुळात थोडं गोड असतं, तर 1/4चं अर्धी मी साखर घातली अर्धा लिटर दुधाला. तुम्हाला आवडत असेल तर जास्त घाला. साखर घातल्यानंतर सीताफळाने पण एक घट्टपणा येतो त्या दुधाला. तर सीताफळ घातलं आहे, 2 सीताफळाचा गर आहे हा. बिया काढून तो हाताने सीताफळ काढलं की हाताने असं चोळायचं का बिया आपोआप बाजूला होतात, खूप वेळ लागत नाही. आणि गर घातल्यानंतर आपल्याला परत 10 मिनटं छान उकळवायचं आहे. गर चांगला एकजीव करून घ्यायचा आहे आणि नंतर मीडियम टू हाय गॅसवरती सोडून द्यायचं आहे. आपोआप ते छान असं घट्ट घट्ट होत जातं. 20 ते 25 मिनटात आपली ही बासुंदी तयार होते. खूप दूध आटवत बसा एक एक तास आणि ते सगळं करावं लागत नाही. नॉनस्टिक भांडं वापरा. त्याच्यानंतर वेलची जायफळ पावडर वापरली आहे आणि ड्रायफ्रूट्स वापरले आहेत, बदाम क्रश करून, ते आवडीनुसार आणि ऑप्शनल आहेत. नॉनस्टिक पॅन घेतलं ना, खाली जळत नाही दूध आणि पटकन ती बासुंदी होते आणि ढवळत बसावं लागत नाही. गॅसवर सोडून दिलं की बासुंदी आपली तयार होते. आपली 20 मिनटात माझी बासुंदी ही तयार झाली आहे, परफेक्ट. तुम्हाला अजून घट्ट हवी असेल तर कस्टर्ड पावडर वापरू शकता. मी अजिबात कस्टर्ड पावडर वापरली नाही आहे, कारण थंड झाली बासुंदी की अजून ती घट्ट होते. दसरा स्पेशल सीताफळ बासुंदी.